Lok Sabha 2024ची निवडणूक आलेली आहे. आपण हातकणंगले मतदारसंघातील सर्वात शेवटच्या तालुका असलेल्या शाहूवाडी या ठिकाणी आलेलो आहे. इथले काही नव मतदार, पहिल्यांदाच मतदार करणारे मतदार आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. नमस्कार, काय नाव तुझं?
समीक्षा चौकले.
2024ची निवडणूक आहे, तुझं मत कुणाला असणार?
धैर्यशील माने.
कारण काय?
कारण गोरगरीब जनतेत राहून गोरगरीब जनतेचं दुःख जाणून घेणारा एकमेव खासदार म्हणजे धैर्यशील दादा आहेत. धैर्यशील दादांना 5 वर्षाचा कालावधी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी लाभला आहे. त्यातील 3 वर्षही कोरोनामध्ये गेलेत, पण राहिलेल्या 2 वर्षातही हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा प्रचंड विकास खासदार धैर्यशील मानेदादांनी केलेला आहे. 8200 कोटीहून अधिक निधी खासदार धैर्यशील मानेदादांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आणला. शाहूवाडी तालुक्यात एक नव्हे तर तब्बल 2 MIDC खासदार धैर्यशील मानेदादांनी सुरू केल्या. एक डोनोली येथे एक आणि साताळी येथे एक.
त्यांचं तुला काय आवडते जास्त?
त्यांचं गोरगरीब जनतेवर असणारं प्रेम हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे.
7 तारखेला तुझं मत कुणाला असणार?
खासदार धैर्यशील माने दादा.
आपण बघतोय, पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या नव मतदारांचं मत देखील इथले विद्यमान खासदार असलेले धैर्यशील माने यांना आहे. शाहूवाडीसारख्या दुर्गम भागातील केलेल्या विकासाची पोचपावती म्हणून त्यांच्याकडं मतदारांचा कौल वाढता आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, Newsmarathi24, kolhapur.